आज स्वास्थ्य क्षेत्रामध्ये फार महत्त्वाचा दिवस आहे. आज जागतिक स्तरावर सिस्टर डे म्हणून साजरा होतो, म्हणून मी या ठिकाणी येऊन आज या कोविड सेंटरमध्ये भगिनी सिस्टर्स सेवा देत आहेत. कठीण स्थितीमध्ये, संकट काळामध्ये आपला जीव हातात घेऊन आणि अशा काळात जे सेवा देतात आणि सुदैवानं सिस्टर डे असल्यामुळे मी त्या सगळ्या सिस्टरला भेटायला आलो. त्यांना फूल देऊन त्यांना मी सन्मान केला. या ठिकाणी डॉक्टर माहुरे साहेब, डॉक्टर ठाकरे साहेब, डॉक्टर जीवनेजी ठाकरे हे सगळे मंडळी आहेत आणि मला फार समाधान आहे की कमीत कमी या कोविडमध्ये काम करताना ज्या सिस्टर सेवा देत आहेत त्यांना मी भेटी घेतली आणि त्यांना मी सन्मान केला. मी सगळ्या सिस्टर जे जशी या देशात, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या सिस्टर्स डॉक्टरांच्या सोबतीला सेवा देत आहेत, रुग्णांची सेवा करीत आहेत, अशा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.